नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाचं वातावरण तयार झाल्याचं या उपग्रही छायाचित्रामध्ये दिसतंय. अरबी समुद्रामध्ये देखील आणि बंगालच्या उपसागरातही कमी दाबाची निर्मिती होते आहे. उत्तर भारतात WD नसला तरी हलकं वातावरण उत्तर भारतात अजूनही आहे. तो की महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. यामध्ये बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. काही प्रमाणात चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्येही वातावरण आहे. परंतु एकूणच आज सुरुवातीला पुणे, सातारा, सांगली भागामध्ये, सोलापूर भागामध्ये देखील पावसाळी वातावरण तयार झालं होतं. आज पावसाळी वातावरण कशा पद्धतीने बदलत गेलं हे आपण बघतो. सुरुवातीला कर्नाटकवर तयार झालेलं पावसाचं क्षेत्र हळूहळू महाराष्ट्राकडे सरकलं आणि या वातावरणाचा प्रभाव उशिरा दुपारनंतर महाराष्ट्रातील दक्षिणी पट्ट्यात म्हणजे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, अहमदनगर असं सरकत ते आत्ता मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पसरलेलं आहे. GFS मॉडेलचा पावसाचा अंदाज बदलत असून उद्या देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकणात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला जातो आहे. 22 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाची मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. हे पावसाचं वातावरण काही अंशांनी 23 तारखेपासून कमजोर होईल. ECMWF मॉडेलचा देखील 21 तारखेचा अंदाज बदलला आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात उद्या मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. 22 तारखेला देखील हे वातावरण विदर्भापर्यंत पोहोचणार असून 22 तारखेलाही ECMWF मॉडेलने देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र 23 तारखेला थोडं मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण राहील, नंतर मात्र याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार आपण जरी अंदाज घेतला तरी देखील GFS मॉडेलने महाराष्ट्रात उद्या देखील पाऊस दाखवला आहे. या पावसाच्या प्रमाणात थोडी वाढ होण्याची शक्यता 22 तारखेला दाखवण्यात आली आहे. म्हणजे आपण जर GFS मॉडेलचा अंदाज बघितला तर पुढील 3 दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाळी अंदाज देण्यात आला आहे. हाच अंदाज आपण जर ECMWF मॉडेलनुसार बघितला तर या मॉडेलने देखील दोन्ही समुद्रात बाष्प असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे.
एकूणच अरबी समुद्रातील वातावरणामुळे महाराष्ट्रामध्ये खास करून तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात, केरळच्या काही भागामध्ये आणि महाराष्ट्रात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळे या 3 दिवसात शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन करावं, कारण या काळात पाऊस येईल. काढलेले कांदे किंवा काढण्यास बाकी असलेले कांदे यांची शेतकऱ्यांनी नियोजन करावं. त्याचबरोबर शेतीचे इतरही कामं असतील त्यांचं नियोजन करा. वादळी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस असणार आहे, विजा पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे शक्यतो झाडाखाली थांबू नका. पावसाचं वातावरण तयार झाल्यानंतर व्यवस्थित निवाऱ्याला थांबा. आज झालेला पावसाचा व्हिडिओ आहे. प्रचंड विजा आणि वादळी पाऊस असं वातावरण आज महाराष्ट्रात तयार झालं होतं. महाराष्ट्रात असलेल्या स्थानिक कमी दाबामुळे महाराष्ट्रामध्ये अचानकपणे वाढलेल्या उष्णतेमुळे मोठं पावसाळी वातावरण तयार झालं होतं. बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडासह मेघगर्जनेसह हलका पाऊस, तर काही ठिकाणी जोरदार अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. हे वातावरण आता संपूर्ण मराठवाडा विदर्भाकडे सरकत असून याही भागात रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये जवळपास 1010 हेक्टापास्कलचं वातावरण आहे. काही विभागात ते 1008 तर काही विभागात ते 1006 हेक्टापास्कलपर्यंत कमी होत आहे. आपण आजचीच परिस्थिती जरी बघितली, महाराष्ट्रामध्ये जवळपास 1006 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी झाला आणि स्थानिक कमी दाब, उष्णतामान, एकूणच अरबी समुद्रात असलेल्या वेगवेगळ्या सिस्टम यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. हे पावसाळी वातावरण पुढे 21-22 तारखेला देखील असणार आहे. मात्र 23 तारखेपासून याचा प्रभाव काही अंशाने कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की या मॉडेलनुसार सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, थोड्या अंशाने बीड, चंद्रपूर भागात आपल्याला पाऊस सांगितलेला आहे आणि ह्या पावसाचं वातावरण 3 दिवस या भागात, त्याचबरोबर अहमदनगर, पुणे, अगदी छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 1008 हेक्टापास्कलचा हवेचा दाब असून स्थानिक कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होते. ही पावसाळी परिस्थिती सर्वच मॉडेलने दाखवलेली नाही. मात्र उद्या देखील मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचे संकेत आहेत. साधारणपणे आपण बघतो यामध्ये बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर या सर्व भागात हे पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. त्यामुळे 22 तारखेला देखील आपण बघतो की सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची परिस्थिती आहे आणि या आजूबाजूनेही या जिल्ह्यांच्या ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र आपण जर बघितलं तर 23 तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण सरकेल. पूर्णपणे पाऊस उघडणार नाही. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात अधूनमधून पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे, परंतु पावसाचा जोर कमी होईल. अजूनही महाराष्ट्राच्या उत्तरी भागात किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये 40 अंशापेक्षाही जास्त तापमान आहे. अजूनही उष्णतेची लाट कायम आहे. त्यातच उष्णतेची लाट आणि पाऊस असं संमिश्र वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे. हे वातावरण आरोग्यास थोडं धोकादायक आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. या दरम्यान मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी पाऊस होतोय. विजा पडण्याची शक्यता असल्यामुळे सावध राहा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.